शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आबा गायकवाड, तुमचा शेतकरी मित्र, तुमचे सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मंचर कांदा बाजारभाव एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रविवार. कांदा लाईव्ह बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. आवक स्थिर राहून बाजारभाव मात्र एक ते दीड रुपयांनी घसरल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची लाईव्ह अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
बस बस चल. चला साठ सत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये, पाच दहा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये एस के कर. चला साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, कितना रे? दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकशे तीस रुपये साहिलकर. चला शंभर रुपये, दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये परेशकर. हे किती? कोणचं आहे? चला एकशे एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये मुकेशकर.
चला ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये. चला एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, सा छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, अ, शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये. अरे एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, पासष्ट रुपये.
सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, अडतीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, एक्कावन्न बावन्न पंचावन्न रुपये, तर शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, सात सात एकशे पन्नास, एकशे दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एक्कावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकशे साठ रुपये, हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस सदतीस अडतीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये, एकशे बेचाळीस रुपये,
दहा विशाल, गोळे किती ते? दहा, शंभर रुपये.
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, एक्कावन्न बावन्न पंचावन्न रुपये, पंचावन्न पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये,
ती दहा दहाची धरले दोन्ही बी. सुपर.
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एक्कावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, साठ रुपये, चला सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, पस्तीस रुपये. शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एक्कावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकशे साठ रुपये. सुपर कर. चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एक्कावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास एक्कावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये.
एकावन्न एकावन्न पासष्ट. नाही झाले लई थोडं मिनी मिनी मला करत नाही का आता नाही तरी झाड याच्यापेक्षा बारीक पाहिजे.
हे काय मिनी मिळेल जाड एक पुढे आता वक्कल बारीक पाहिजे का साईज
वलटा टाका. हा नाही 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 साईज बारीक आहे, साईज बारीक. एकोणतीस
चला शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास एक्कावन्न रुपये, बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, अडु अडुसष्ट सत्तर रुपये, सत्तर रुपये.
एकावन्न. मामा खाऊ नाही रे पंधरा तुला कांदा लावून आला.
हा चाकणला नाही कांदा.
कांद्यावर नाही, फुलावर गोबी येतो.
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, पंचावन्न पंच्याहत्तर रुपये, एकशे एक्कावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एकशे एक्कावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये.